अत्यल्प म्हणजे एक लाख दोन लाख अशा प्रकारचं हे दिलं जातं एक उदाहरण मी आपल्याला देतो आहे एका शाळेचं एका शाळेतला वार्षिक खर्च वेतनावरचा हा तीन कोटी साठ लाख आहे याचा अर्थ असा की जर सुरुवातीचं धोरण जे बारा टक्केचं होतं ते जर अंमलात असतं तर त्या ठिकाणी तीस लाख रुपये हे त्यांना वेतनेतर अनुदान हे देय ठरलं असतं पण प्रत्यक्षात त्यांना तेवीस चोवीसला ला एक लाख पस्तीस हजार फक्त मिळाले आणि बावीस तेवीसला तर एक लाख अठरा हजार मिळाले तीस लाख मिळाले असते तर त्या ठिकाणची साधन सुविधा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली असती की त्या शाळेचा दर्जा गुणात्मक दर्जा हा फार उंचावण्याकरता निश्चितपणे मदत झाली असती याशिवाय संचमान्यतेच्या संदर्भात आहे आर टी देशाचा कायदा जो आहे हा देशाचा कायदा महाराज सभापती महोदय हा धोक्यात आलेला आहे कारण आर टी मधल्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी पूर्णपणे या ठिकाणी व्हायोलेट केल्या गेलेल्या आहेत आणि संचमान्यतेचा जो जो नियम आहे अठ्ठावीस आठ दोन हजार पंधराचा आणि त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय काढलेला आहे तो आर टीच्या तरतुदीचा भंग करणारा आहे कारण त्यामध्ये साठ विद्यार्थ्यांपर्यंत म्हणजे पाच विद्यार्थी जरी असतील प्राथमिक मध्ये तरी दोन शिक्षकाची तरतूद करण्यात आलेली आहे हे आहे त्यानंतर शिक्षक समाजाचा शिल्पकार असं शिक्षकाला म्हटलं जात समाजामध्ये सर्वोच्च स्थान असलेल्या एक मिनिट एक मिनिट जरा करते ही दोन हजार पासून आलेली आहे याच्यामुळे शाळांचं वातावरण पूर्णपणे बिघडलेलं आहे आपल्याला माझी विनंती आहे की शिक्षण सेवक योजना ही जे तीन पर्यंत कंत्राटी म्हणून त्यांना जे राबवण्यात येत सगळ्या प्रकारच्या परीक्षा उत्तीर्ण केलेला पूर्ण पात्रता असलेला हा शिक्षक जो कंत्राटी कर्मचारी म्हणून तीन वर्षपर्यंत नियुक्त होतो शिक्षण सेवक योजना ती रद्द करावी एवढी मी मागणी याद्वारे करतो थोडक्यात सभापती महोदय समाजाचा शिल्पकार असं शिक्षकाला म्हटलं जातं समाजामध्ये सर्वोच्च स्थान असलेल्या शिक्षकाला आज या सर्वोच्च पदावरती पाहून सभागृहातल्या आम्हा सर्व शिक्षक आमदारांना हर्ष झालेला आहे सभापती महोदय निश्चितपणानं आपला माणूस वाढपे असला की एक लाडू बुंदीचा जास्त पडत असतो ही नैसर्गिक नियम आहे त्यामुळं मी त्याचा गैरफायदा न घेता अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी सभापती महोदय भाष्य करतोय बाब क्रमांक पाच तेरा पर्यंत ग्रह विभागाच्या मागण्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्यामध्ये पोलीस स्टेशन ही सभापती मोदय अद्यावत केली पाहिजेत अनेक पोलीस स्टेशनला इमारती नाहीत त्या ठिकाणी गेल्यानंतर ई कंप्लेंट